बाळूमामाच्या दर्शनासाठी अमावस्या यात्रेसाठी भाविक भक्त आदमापूरला जात असतात. अमावस्या पौर्णिमेला बाळूमामांची वारी असते, तर रविवारी देखील बाळूमामांच्या दर्शनासाठी भाविक भक्त जात असतात. आता आदमापूरला जाताना काळजी घ्यावी लागणार आहे, कारण बाळूमामा आदमापूर जाण्यासाठी जे मार्ग आहेत निपाणी ते आदमापूर, मुरगुड आणि दुसरा मार्ग जो आहे कागल निढोरी, या दोन्ही मार्गावर पाणी आले आहे. त्यामुळे भाविकांनी येताना पाण्याचा अंदाज घेऊन किंवा पाणी कुठून आहे याचा अंदाज घेऊन यावे. कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून या दोन मार्गावरून भाविक भक्त येत असतात. मुसळधार पाऊस, धरण भरल्यामुळे स्थानिक पोलीस प्रशासनाने रस्ते बंद केले आहेत आणि पाणी वाहत आहे. त्यामुळे भाविकांनी पूर्ण माहिती घेऊनच प्रवास करावा. जर यायचंच असेल तर दुसरा मार्ग मुरगुड, गंगापूर, शिव शिमगाव हे मार्ग भाविकांसाठी खुले आहेत आणि दुसरा मार्ग म्हणजे कागल, मुरगुड, शिमगाव हेच मार्ग सध्या तरी चालू आहेत. काळजी घ्या, पूर्ण माहिती घेतल्याशिवाय प्रवास करू नका. आपले बाळूमामा आपल्याला म्हणतात, तुम्ही मला मनापासून हाक मारा, मी तुमच्या सोबत असेल. देव आपले बाळूमामा आपल्या अंतःकरणात आहेत. देव जर आपल्या अंतःकरणात असतील, आपल्या चांगल्या कर्मात असतील तर आपण आपला जीव धोक्यात टाकून आपण आपल्या देवालाच संकटात टाकतोय. त्यामुळे आपण आपल्या चांगल्या कर्मातून गोरगरिबांची, लाचारांची, भुकेलेल्यांची यांना अन्न देऊन, मुक्या जनावरांना प्रेम करून देखील आपली वारी पूर्ण करू शकतो. त्यामुळे काळजी घ्या. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनल आता सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. म्हणजे बाळूमामा भक्त जे आदमापूरला जाणार असतील त्यांना याची पूर्ण कल्पना मिळेल. बोला जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामाच्या नावाने चांग भले.